देवला जाऊन. आणि परशुरामाचे जे वडील होते जमदग्नी ऋषी, हे खूप क्रोधिष्ठ आणि संतापी होते. ज्या टायमाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या एका चांदवड सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये, जे आहे चांदवड शहराची आराध्य दैवत असलेले श्री रेणुकामाता मंदिर. याही मंदिराकडे जाण्याची Google Map link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नाशिक शहरापासून सुमारे 65 किलोमीटरवर चांदवड शहरामध्ये 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेले अर्धपीठ म्हणून श्री रेणुकामाता मंदिराची ओळख आहे. मित्रांनो, मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे तो हायवेजवळचा, जिथून आपण आलोय, आणि एक आहे चांदवड गावापासून सुरू होतो तो मुख्य दरवाजा, जो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. मंदिराच्या दगडी बांधकामाच्या स्वरूपात असलेल्या बाप्पाच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या सभागृहात प्रवेश करतो आणि तुम्ही बघू शकता, हे सभागृह अतिशय प्रशस्त आणि पुरातन आहे. सभागृहाच्या उजव्या बाजूला देवी मातेच्या दर्शनाला जाण्याची वाट आहे. तेथून तुम्ही दर्शनाला आत जाऊ शकता. मित्रांनो, 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ मानले जाणाऱ्या रेणुका मातेच्या या मंदिरात नवरात्रीला आणि चैत्र पौर्णिमेला अतिशय मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाला येतात व येथे दरवर्षी यात्राही भरते. रेणुका मातेच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार परशुरामांनी स्वतःच्या आईचे शिर धडावेगळे करून पितृआज्ञेचं पालन केलं व नांदेडमध्ये धडाचा भाग असून शिर हे चांदवड येथे आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य भाविक येथे दर्शनाला येतात आणि येथे पूर्ण झालेले नवस पूर्ण श्रद्धेने फेडतात. तर मित्रांनो, आपल्याला येथील गृहस्थ श्री अमोल कुलकर्णी हे देवीची आणि मंदिराची माहिती सांगणार आहे. चला तर मग ऐकूया.
नाशिक जिल्ह्यामध्ये हे चांदवड गाव आहे. नाशिकपासून 65 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. म्हणजे हे धुळा रोड जातो आपला, इंदोर, धुळा, जळगाव, भुसावळ असा रोड आहे. हायवे रोड आहे, नॅशनल हायवे आहे. तुम्हाला पुणा, मुंबई, गुजरात किंवा नाशिक सगळ्यापासून जवळ आपल्याला हा रोड आहे. आणि ह्या गावामध्ये अहिल्यादेवी जे होळकर होत्या त्यांचं माहेर आहे चोंडी जळगाव, म्हणजे कोपरगाव तालुका.
बरोबर.
आणि त्यांचं जे सासर आहे ते इंदोरचं आहे. तर त्यांना हे गाव खूप शांत आणि निवासस्थान त्यांना खूप प्रिय होतं, म्हणून त्यांनी इथं गावामध्ये एक रंगमहाल बांधलेला आहे. पुरातन रंगमहाल आहे, नक्षी कोरीवकाम आहे लाकडामध्ये. आणि अशा प्रकारे त्यांनी ह्या रेणुका मातेचा उद्धार केलेला आहे. आता जे गाभाऱ्यात तुम्हाला मंदिर दिसत आहे हे स्वयंभू मंदिर असून परशुरामाने आपल्या आईचा शिरच्छेद केला.
बरोबर.
जो शिर जे उडाला ते या कपड्यात असं पडला असं म्हणतात.
ओके.
नंतर हे जे तुम्हाला बांधकाम दिसत आहे तर हे ते बांधकाम अहिल्यादेवींचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर हे अहिल्यादेवींच्या वडिलांच्या टायमातलं मंदिर आहे. जवळजवळ 500 ते 600 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहे अहिल्यादेवीला जाऊन. आणि परशुरामाचे जे वडील होते जमदग्नी ऋषी, हे खूप क्रोधिष्ठ आणि संतापी होते. ज्या टायमाला हे एकत्र राहत होते रेणुका माता आणि जमदग्नी ऋषी, त्यांना एकमेकांची सावलीसुद्धा चालत नव्हती, त्यांना स्पर्श सुद्धा चालत नव्हतं.
हो.
एवढं यांचं कडक शास्त्र होतं.
हो.
जरी हे संन्यासी आश्रमात जरी असताना, विवाह जरी झाला असताना, हे त्यांचं जीवन एकदम व्यतीत सगळ्या गोष्टी पूर्ण करत असताना करत होते. पण एक दिवस त्यांना जमदग्नी ऋषींना हवन करायचा होता, म्हणून त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं, रेणुका मातेला, पाणी घेऊन ये, गंगाजल घेऊन ये, नदीवर जाऊ. मग त्यांनी काय केलं, सापाची चुंबळी केली आणि घागर घेऊन ती नदीवर गेली. तर त्या ठिकाणी काही लोक जलक्रीडा करत होते, गण लोक असतात, म्हणजे जे सेवक असतात ते जलक्रीडा तिला दिसते. तिच्या मनामध्ये भावना निर्माण झाली, आपण सुद्धा अशी जलक्रीडा आपल्या पतीबरोबर केली पाहिजे. असा जेव्हा त्यांनी विचार केला तर त्यांना ध्यानामध्ये कोणाला दिसतं, जमदग्नी ऋषींना दिसतं, काय विचार करत. त्यांना खूप राग आला त्या गोष्टीने. जेव्हा ती घागर भरून तिथं आली आश्रमात, तर त्यांना खूप राग आला. त्यांनी सांगितलं, तुझं जे रूप आहे, तुझं लावण्य आहे, त्या सगळ्याचा नायनाट होतो, तुला कोडे पडले. तुला कोडे पडले आणि त्यांनी तिला आश्रमातून हाकलून दिले, तू इथं राहू नको. मग ती आश्रमात निघून गेली. तसं ती जसं जंगलामध्ये भटकत गेली तर तिथं तिला काही साधू संत भेटले. वा माते, तुला काय त्रास झाला, तू का भटकते? मग तिने सगळी कथा व्यतीत केली, मग माझ्या पतीने मला असा शाप दिलाय, तुझं लावण्य खराब होईल, तुला कोडे पडले, असं असं झालेलं. मग त्या प्रकारे मग त्यांनी सांगितलं, तू या गरम पाण्यामध्ये झऱ्यामध्ये तू आंघोळ कर 7 वेळा, तुझं लावण्य तुला परत येईल. आणि अशा प्रकारे त्यांनी 7 वेळा आंघोळ केली आणि तिचं लावण्य तिला परत प्राप्त झालं. अशा प्रकारे तिने विचार केला, बुवा आता माझे पापशया कमी झाले, मी परत माझ्या आश्रमात जाऊन माझं जीवन व्यतीत करेन. अशा प्रकारे ती परत गेली. त्यावेळी त्यांनी 4 पोरांना बोलवलं. पहिले जमदग्नी ऋषींना होते, रेणुका मातेला 5 पोरं होते. पहिले 4 पोरांना त्यांनी हाक मारली, बा तुझ्या आईने हा माझी इच्छा पूर्ण केली नाही, तिने माझ्या आज्ञेचं पालन केली, तिचं शिरच्छेद केलं. पण शेवटी परशुराम जो होता तो आज्ञेचं पालन करणार होता. त्यांनी वाऱ्यासारखा तो धावत आला हाक मारल्यावर आणि त्यांनी सांगितले का तुझ्या आईचं शिरच्छेद केलं. मग त्याने शिरच्छेद केलं, ते शिर जे उडालं ते या कपडे देऊन पडले असं म्हणतात.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर त्याची जे वडील होती जेव्हा ती प्रसन्न झाली, तुला काय पाहिजे ते मला सांग. तो तिच्यावर प्रसन्न झाली, तुला काय वर तो मला माग. मग त्यांनी सांगितलं माझे चारी भाऊ आणि माझे मला परत द्या. मग त्यांनी आट घातली. मग आट अशी घातली की तू मागे वळून बघायचं नाही, तुझी आई पण परत येईल, तुझे भाऊ पण परत येईल. मग त्याला पाठवलं माहूरगडावर की तुझी आई परत येईल. नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरगडला. तर आई परत जेव्हा वर आली, हा जो चेहरा दिसतो तुम्हाला समोर, हा माहूरगडचा चेहरा आहे, हे माहूरगडचं रूप आहे. तर ज्यावेळेस तिचा चेहरा वर आला, तिने परशुराम बाला हाक मारली. बाला जेव्हा म्हटलं त्याने मागे वळून पाहिलं तर ते पूर्ण आर राहिला, बाळा असा आर आहे. तर त्याने मागे वळून पाहिलं तर तो तसाच चेहरा आहे, जी धड आहे ते जमिनीत राहील. मागे वळून पाहिलं तर प्रसन्न झाली. अशा प्रकारे रेणुका माताने सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आणि आजचं जे आपलं कलयुग आहे, तर या कलयुगामध्ये सत्य गोष्टी राहिल्या नाही. आणि पूर्वी कसं होतं, सत्य गोष्टी होतात, कलयुगामध्ये त्या गोष्टी राहिल्या. माणूस सगळ्या आरी जातो, त्या गोष्टीला विचारायला जातो, कलयुगात त्या गोष्टी होत नाही. तर याचा तात्पर्य असा आहे की तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा, भक्ती करा, नामस्मरण करा. नामस्मरणाशिवाय काही जगामध्ये.
त्यानंतर तुम्ही बघू शकता मंदिराच्या बाहेर आल्यावर डाव्या बाजूला चंद्रेश्वर गडावर चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिराचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. दगडी पायवाट आणि हा प्रवेशद्वार. हा प्रवेशद्वार मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हा प्रवेशद्वार पुण्यश्लोक महापराक्रमी देवी अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला तेव्हा गावकऱ्यांसाठी बांधला. तुम्ही बघू शकता हे प्राचीन काळातील दीपस्तंभ मंदिराच्या परिसरात मंदिराचं सौंदर्य वाढवत आहेत आणि त्याच्या शेजारीच स्वतंत्र नारळ फोडण्यासाठी जागा देखील आहे, कारण नवरात्र आणि इतर धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी येथे प्रचंड गर्दी असते. त्यानंतर पुढे तुम्हाला हार, नारळ, देवीसाठी शृंगार, देवीची मूर्ती, देवीचा फोटो यासाठीची सर्व दुकानं येथे उपलब्ध आहेत.
महाराष्ट्राची आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेली जगज्जननी राजराजेश्वरी कुलस्वामिनी श्री रेणुका मातेला माझा कोटी कोटी प्रणाम. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.